वळूया आणखी एका महत्त्वाच्या बातमीकडे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंच्या विधानानं आता नवा वाद सुरू होईल की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाहीत, आम्ही पीक विमा दिला असं विधान माणिकराव कोकाटेंनी केलं. हल्ली भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाहीत, पण आम्ही एक रुपयात शेतकऱ्यांना पीक विमा दिला. माणिकराव कोकाटे यांच्या या वक्तव्यावरून राजकीय वादंग निर्माण होण्याची चिन्ह आहेत. महायुती सरकारच्या काळामध्ये पीक विमा योजनेत प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाल्याचे आरोप विरोधकांकडून होत असताना राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी विरोधकांना प्रत्युत्तर म्हणून ही प्रतिक्रिया दिली असली तरी त्याचं हे विधान आता थेट शेतकऱ्यांशी जोडलं गेलंय.
शेतकऱ्यांना तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाही हो, आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले आणि त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चा चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही चार लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. म्हणजे सरकार त्याच्यामध्ये कुठेही अडचणीत आलेलं नाही, पण अशा पद्धतीचे लोक अर्ज भरतात, मग कुठेतरी शेती केंद्रावाले हे सगळे उद्योग करत असावेत असा माझा अंदाज आहे.
हे सगळं प्रकरण काय आहे बघूया. महायुतीनं एक रुपयात पीक विमा योजना सुरू केली होती. काही लोकांनी त्याला त्याचा गैरउपयोग करून घेतला. पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांची लूटमार सुरू केली. त्यामुळे सरकार या योजनेत बदल करण्याच्या तयारीत आहे. आता पीक विमा योजना एक रुपयात देण्याऐवजी शंभर रुपयात देण्याची शक्यता वर्तवली जाते. केवळ अल्पभूधारक शेतकऱ्याला एक रुपयातच पीक विमा मिळणार आहे. पीक विमा योजनेमध्ये बदल करण्यासाठी कृषी आयुक्तालयाचा अहवाल देखील सादर झाला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या संदर्भातली निर्णय होण्याची पुढची प्रक्रिया होणार आहे. महायुती सरकारनं मागच्या काळामध्ये जाहीर केलेल्या काही योजना आता नव्या सरकारमध्येही सुरू ठेवल्या तर काही योजनांचं पुनर्मूल्यांकन केलं जाणार आहे. त्यामुळे विरोधकांनी सरकार निवडणुकीच्या काळात घेतलेल्या योजना बंद करणार असल्याची टीका सरकारविरोधात सुरू केली आहे.
निवडणूक अँगलने ह्या घोषणा आणि या योजना झाल्या. या योजनेच्या माध्यमातून निवडणुका जिंकल्या गेल्या, राज्य आर्थिकदृष्ट्या रसातळाला नेलं गेलं आणि आता या योजना पुन्हा बंद करण्याचा घाट घातला जातोय. एक रुपयात पीक विमा दिला जात होता, आता शंभर रुपयात म्हणजे काय? शेतकऱ्यांचा एक टक्के किंवा काही योजनेत दोन टक्के वाटा असतो, तोच घेतला जाणार असा त्याचा अर्थ आहे. कारण अठ्ठ्याण्णव टक्के तर राज्य आणि केंद्र मिळून देत असतं विम्याचं.
Kokate साहेबांचं हे विधान शेतकऱ्यांचा अपमान करणार आहे, त्यांच्या स्वाभिमानाला धक्का पोहोचवणार आहे आणि अप्रत्यक्षरित्या का होईना शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्याबरोबर करणं आहे. किसान सभेच्या वतीने Manikrao Kokate साहेबांच्या या विधानाचा मी तीव्र शब्दामध्ये धिक्कार करतो. घामाचं दाम शेतकऱ्यांना दिलं असतं, त्यांची लूट थांबवली असती तर अशा दीनदमडीच्या योजनांची शेतकऱ्यांना कोणतीही गरज राहिली नसती.
आमच्या साहेब उपकार करत नाही तुम्ही. हे लक्षात घ्या की ही स्कीमच करप्शन ओरिएंटेड स्कीम आहे. याच्यामध्ये तुम्ही एक रुपयात दाखवताय शेतकऱ्यावर आम्ही उपकार करतोय असं, परंतु पन्नास टक्के रक्कम राज्य सरकार आणि पन्नास टक्के रक्कम केंद्र सरकार भरतंय आणि या रकमा तुम्ही शेतकऱ्यांच्या इन्शुरन्सचा प्रीमियम म्हणून देताय, हे शेतकऱ्यासाठी नाहीच आहे. याच्यामध्ये आज बीड जिल्ह्यात स्पष्ट झालेलं आहे की याच्यावर अब्जावधी रुपये कसे खिरापत काढल्यासारखे वाटल्यासारखे वाटतंय.
महायुती सरकार आता जे बदल करणार आहे ते शेतकरी हिताचे असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. बळीराजाला जगवण्याकरता अशा योजनांमध्ये होणारा भ्रष्टाचार तातडीनं बंद होण्याची गरज आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी तशी पावलं टाकायला सुरुवात केली आहे. पारदर्शक कारभार यापुढे अपेक्षित आहे. Bureau report, Jai Maharashtra news.